Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
1200 सूर्यनमस्कार स्पर्धेतील विजेते जाहीर. कल्याणच्या नमस्कार मंडळाने दिवंगत गणेश पुरोहित यांच्या स्मरणार्थ सूर्यनमस्कार स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धेत कल्याणचे महेश पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. 50 वर्षांवरील वयोगटात श्रीराम अभ्यंकर, राजेश दीक्षित, राजन बहुलेकर, सुहास बंडवे. 50 वर्षाखालील गटात गौरी शिंदे 850 सूर्यनमस्कार, रोशनी गठडी 800, दीपाली थोरात 720 यांनी यश मिळवले. 50 वर्षांवरील गटात उर्मिला वसाणी, सुषमा बहुलेकर, निशा कासारे यांनी यश संपादन केले. यशस्वी स्पर्धकांना समिती माजी आमदार नरेंद्र पवार, अध्यक्ष गौतम दिवाडकर, डॉक्टर दीपक तेलवणे, नमस्कार मंडळाचे चिटणीस प्रकाश गद्रे, निलेश ढवळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.